अ, मराठा आंदोलकाकडून आज भोकरदन शहरात दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ही आगळी वेगळी आ, आंदोलन, आगळा वेगळं आंदोलन या ठिकाणी मराठा स- आंदोलकातर्फे करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतात या ठिकाणी अ, अंतिम यात्रा, स- शासनाची अंतिम यात्रा या ठिकाणी काढण्यात येत आहे. आपण पाहू शकतात.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मनोज पाटील जरांगे यांच्या समर्थनार्थ आज भोकरदन शहरात दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा आंदोलकाकडून हे एक आगळी वेगळी आंदोलन करून अंतिम यात्रा या ठिकाणी करण्यात आलेली आपण पाहू शकता.
लाख मराठा.
हा, हा.
वाईट होते, वाईट होते, वाईट होते. समाजातली सगळे सावधानी. एक मराठा, एक मराठा. गद्दार होते बरे मेले. अरे वाईट होते, वाईट होते, वाईट होते, वाईट होते. Manojjarange तुम आगे बढ़ो.
आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, मराठा आंदोलकाकडून हा आगळा वेगळा आंदोलन भोकरदन शहरात करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून अ, व- शासनाचे व प- सरकारचे आणि प्रेत रा- यात्रा या ठिकाणी मराठा आंदोलकाकडून करण्या काढण्यात आलेली आहे. आपण हे लाईव्ह व्हिडिओ आमच्या Indian News या चॅनलवरून पाहत आहोत. व्हिडिओ आव जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर जरूर आमच्या Indian News त्र्याऐंशी पंधरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.